माझी लाडकी बहीण योजना लिस्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये नोंदणी करून पात्र अपात्र यांची ना यादी प्रसिद्ध करण्याबाबतचे सरकारने जी आरच्या माध्यमातून सांगितले होते. या पात्र आणि अपात्र याद्या कोठे पाहायच्या याबाबत सर्वच अर्जदाराच्या मनात शंका आहेत. शासनाने नवीन प्रसिद्धीपत्रक काढून प्रत्येक मतदारसंघानुसार याद्या प्रसिद्ध करण्यात याव्यात अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मतदारसंघात येणाऱ्या प्रत्येक ग्रामपंचायतनुसार तसेच नगरपरिषदेनुसार याद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. परंतु अजूनपर्यंत तरी धुळे नगर परिषद सोडता कोणत्याही पंचायत किंवा नगर परिषदने यादी प्रसिद्ध केलेल्या नाही. आपण पात्र किंवा अपात्र कसे तपासावे? ज्या महिलांनी अर्ज सादर केले आहेत त्या महिलांना आपले अर्ज मंजूर झाले किंवा नाही हे पाहण्यासाठी त्यांना नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून तपासण्यात येणार आहे. Ladki Bahin Yojana list पात्र या अपात्र याद्या कोठे पाहाव्यात? आपला अर्ज पात्र झाला किंवा नाही हे आपण नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून पाहू शकतो. परंतु या याद्या कधी प्रसिद्ध होणार? सध्या अर्ज तपासणी ही अत्यंत जलद पद्धतीने सुरू आहे. अर्ज तपासणी झाल्यानंतर प्रत्येक मतदारसंघानुसार याद्या प्रसिद्ध करण्यात येतील, ज्यामध्ये पात्र किंवा अपात्र अशा पद्धतीच्या याद्या आपणास पाहायला मिळतील. माझी लाडकी बहीण योजना असे पहा अर्जाचे स्टेटस. माझी लाडकी बहीण योजना लिस्ट. लाडकी बहीण योजनेच्या ज्यावेळी तपासणी पूर्ण होईल त्यावेळी आपणास या संकेतस्थळावर याद्या प्रसिद्ध झालेल्या दिसतील. सध्या आपण आपले स्टेटस आपल्या मोबाईलवर म्हणजे नारी शक्ती दूत ॲपवर पाहू शकता.